शेगाव खेर्डा रस्त्याचं काम अपूर्णच, रस्ता झालाच नाही तर कंत्राटदार शासनाकडून बिले काढून मोकळा. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून शेगाव ते खेर्डा या रस्त्याचे काम सुरू करण्यात आले आहे, परंतु हे काम अद्यापही अपूर्णच असून कंत्राटदाराने मात्र शासनाकडून या कामाचे पूर्ण बिल काढल्याचे समजते. रस्त्यावर लावलेल्या फलकामध्ये या रस्त्याची लांबी 4.60 किलोमीटर असून याची अंदाजित पत्रकीय किंमत रुपये 160.61 लक्ष रुपये दर्शवण्यात आली आहे. 28 जून 2018 ते 27 जून 2019 या दरम्यान हा रस्ता पूर्ण झाल्याचा कालावधी या फलकावर नोंदवला आहे. परंतु सदर रस्त्याचे काम अजून सुद्धा अपूर्णच असल्याने प्रवासी नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्याच्या एका बाजूचे पूर्ण खोदकाम केलेले आहे. त्या खोदकाम केलेल्या भागामध्ये कुठल्याच प्रकारचे लेवल काम नसून पडलेल्या मुरमाची दबाई केलेले नाही. खोदकाम केलेल्या रस्त्यामुळे अर्ध्या रस्त्यावरून वाहतूक करताना अपघात होण्याची दाट शक्यता आहे. खोदकाम केलेले असल्यामुळे बस फेरी बंद पडली, त्यामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. रात्रीच्या वेळी दररोज या रस्त्याने अपघात होत आहे, त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष का करीत आहे असा संतप्त प्रश्न प्रवासी नागरिकांना पडला आहे. या संदर्भात सखोल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे.